सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. अनेक ठिकाणी हाय व्होल्टेज विधानसभा पाहायला मिळत आहेत. अनेक विधानसभेमध्ये काटेची टक्करही पाहायला मिळत आहे. अशाच हाय व्होल्टेज विधानसभेमध्ये ज्यामध्ये सर्व उमेदवाराची चुरशीची लढत होणार आहे, याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे माढा विधानसभा अध्यक्ष, जे सर्व बहुजनाशी चांगलाच जनसंपर्क आहे, असे जे नेहमी त्यांच्या बोलण्यातून सांगत असतात की जो बहुजनों की बात करेगा वो दिल्ली पर राज करेगा, असे प्रखर व्यक्तिमत्व, प्रसिद्ध व्यक्तिमत्व माननीय नितीनजी गायकवाड यांच्यासोबत विधानसभेसंदर्भात चर्चा करूया. पाहू. जय भीम सर.
जय भीम, जय भीम.
सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चांगल्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने चालू होती, तर आता प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत, याबद्दल काय सांगाल व आपली पद्धत, आपली प्रचाराची तयारी कशी होती?
महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वारं वाहत असताना कालच प्रचाराच्या तोफा थंडावल्या. या माढा विधानसभेमध्ये बहुजन समाज पार्टीनं अतिशय ताकदीनं प्रचार प्रसार केलेला आहे. विधानसभेच्या पंढरपूर तालुक्यातल्या बेचाळीस गावामध्ये, माळशिरस तालुक्याच्या चौदा गावामध्ये आणि माढा तालुक्याच्या अठ्ठ्याहत्तर गावामध्ये असं सर्वसाधारण एकशे चौतीस गावामध्ये बहुजन समाज पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मोठ्या ताकदीनं प्रचार केलेला आहे. याच्यामध्ये चार ते पाच भोंगा गाड्या, त्याचबरोबर नेते मंडळींच्या गाड्या, कार्यकर्त्यांच्या गाड्या, अशा मोठ्या ताकदीनं बहुजन समाज पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रचार प्रसार केलेला आहे. आणि या सगळ्या घेतलेल्या कष्टामुळे निश्चितच आम्हाला चांगलं यश मिळेल असं मला वाटतं.
सर, जात सर जात ही समीकरण, जात ही फॅक्टर नाही म्हटलं तरी महाराष्ट्रामध्ये प्रमुख मानला जातो, तर तुम्ही जातीय समीकरण कसे जुळवले आहे व महारा माढा विधानसभेमध्ये कोण उमेदवार आहे आपला?
तुमच्या लक्षात आलं असेल की बहुजन समाज पार्टी ही सोशल इंजिनिअरिंग करण्यामध्ये परफेक्ट आहे. सर्व बहुजनांना एकत्रित घेऊन, सर्व बहुजनांना एक एका प्लॅटफॉर्मवर आणून बहुजनांचं राज्य निर्माण करण्यासाठी बहुजन समाज पार्टी सातत्याने प्रयत्न करत आहे. याच्यामध्ये लोकसभेचा बहुजन समाज पार्टीचा उमेदवार जर बघितला तुम्ही तर आपल्या धनगर बांधवांचा उमेदवार होता स्वरूपजी जानकर, हे धनगर समाजाचे उमेदवार होते. इतिहासामध्ये धनगर बांधवांना एवढा मोठी संख्या असताना सुद्धा त्यांना प्रतिनिधित्व त्यांचं देता आलेलं नाही लोकसभेमध्ये त्यांच्या स्वतःच्या बळावर. बहुजन समाज पार्टी त्यांच्या पाठीमागे मोठ्या ताकदीनं उभं राहिली आणि सौरभजी जानकर यांच्या रूपाने लोकसभेचा उमेदवार आपल्याला मिळालेला होता. त्यांच्या वेळेलाही बहुजन समाज पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी प्रचार केला. हा सुद्धा एक सोशल इंजिनिअरिंगचा भाग होता. त्याचबरोबर आताचे जे आपले उमेदवार आहेत ते सुद्धा अभिजित पाटील साहेब ते सुद्धा मराठा समाजाचे आहेत. म्हणजे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हे मराठा असतील, धनगर असतील, साळी माळी, तेली, तांबोळी, महार, मांग, चांभारडोर या सर्व बहुजन समाज पार्टी पार्टीमध्ये उमेद अशा सर्व उमेदवारांना संधी मिळत असते. अशा प्रकारचं सोशल इंजिनिअरिंग केलेलं आहे. आणि सध्याच्या काळामध्ये आपला जो बहुजन समाज पार्टीचा माढा विधानसभेचा उमेदवार आहे तो सर हा मराठा समाजाचा आहे. म्हणजे मराठा समाजाला सुद्धा बहुजन समाज पार्टीनं प्रतिनिधित्व देण्याचं काम केलेलं आहे. अशा प्रकारचं आमचं सोशल इंजिनिअरिंग आहे.
तर मा सध्या महाराष्ट्र सध्या हाय व्होल्टेज निवडणुकीच्या सामन्यामध्ये तुमच्यासमोर काय आव्हाने असतील?
हे बघा, बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय पार्टी आहे आणि तिच्यासमोर कुठलंच आव्हान नाही सध्या, कारण स्वच्छ चारित्र्याची निर्भीड व्यक्तिमत्व बहुजन समाज पार्टीला परम आदरणीय बहु बहीण कुमारी मायावतीजी यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. बहुजन समाजाचा एक मोठा चेहरा बहिणजींच्या रूपानं या देशाला मिळालेला आहे. आणि ही आमच्यासोबत जे इतर कोण आहेत ते प्रादेशिक पक्ष आहेत, त्याच्यामुळं त्यांचं आमच्यासमोर काहीच आव्हान नाही.
आपल्या पार्टीचा जाहीरनामा काय आहे, काय सांगू शकता?
खूप चांगला प्रश्न आहे तुमचा की महाविकास आघाडी, महायुती, एक इतर छोटेसे छोटे मोठे प्रादेशिक पक्ष हे आपल्या आपल्या जाहीरनामे आणत आहेत, पण बहुजन समाज पार्टीचा सर्वव्यापक, सर्वात मोठा, सर्वात महत्त्वाचा जाहीरनामा म्हणजे भारतीय संविधानाचा अंमल.
मग भारतीय संविधानाचा अंमल नाही झाला असं वाटतंय का तुम्हाला?
होय, आम्हाला वाटतं की भारतीय संविधानाचा अजून अंमल झालेला नाही, कारण या विधानसभेतलं शिक्षणाचे प्रश्न असतील, या विधानसभेत बेरोजगारीचा प्रश्न असेल, या विधानसभेतला आरोग्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत या विधानसभेमध्ये की जे सोडवले गेलेले नाहीत. शव संविधानाचा शंभर टक्के अंमल झालेला दिसत नाही. म्हणून देश पातळीवरच बहुजन समाज पार्टीचा अजेंडा आहे की संविधानाची शंभर टक्के अंमलबजावणी झाली पाहिजे. संविधानाची अंमलबजावणी, संविधानाच्या अंमलबजावणीच्या पलीकडे विकासात्मक काहीच गोष्टी राहत नाही. म्हणून बहुजन समाज पार्टीचा आग्रह आहे की संविधानाची शंभर टक्के अंमलबजावणी झाली पाहिजे.
बहुजन समाज पार्टीमुळे माढा विधानसभेत उमेदवार उभा आहे बहुजन समाज पार्टीचा, तर इतर उमेदवाराला बहुजन समाज पार्टीमुळे मताचा फटका बसू शकेल का, याबद्दल काय सांगू?
शंभर टक्केच बसणार आहे, कारण आमची जी तयारी आहे गेल्या अनेक वर्षापासून बहुजन समाज पार्टी मोठ्या ताकदीने एक निष्ठावंत आणि कर्मठ कार्यकर्ते या विधानसभेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यांनी एवढं काम केलेलं आहे चांगलं की मताची संख्या आम्हाला निश्चितच जादा मिळेल. त्याचबरोबर जनाधार जे आहे बहुजन समाज पार्टीसोबत कार्यकर्त्यांच्या परिश्रमाने खूप मोठा जनाधार जोडलेला आहे. <coughs> त्यामुळे आमचा जो फटका आहे तो प्रस्थापितांना शंभर टक्केच बसणार आहे.
सर, करकंबमध्ये काल बबनदादा यांची सफरचंदाची सभा झाली, त्यामध्ये करकंबचं वातावरण म्हटलं तर दोन पक्षविरोधी म्हणणारे ते एकाच स्टेजवरती होते, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे आदिनाथ देशमुख आणि राहुल काका पुरवत हे मतदारांना आम्ही वेगळं आहे असं दाखवतात, पण एकाच स्टेजवरती काल त्या सभेमध्ये होते, त्याबद्दल काय सांगू शकाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जनता त्या सगळ्यांना उघड्या डोळ्यानं बघत असते. तुम्ही हे जे खालचे नेते मंडळी आहेत गाव लेवलचे, त्यांचे मालक सुद्धा त्याच चालीचे आहेत, त्या सगळ्यांची चाली एकच आहे. जसं की उदाहरणार्थ बबनराव शिंदेला घड्याळाच्या चिन्हावर निवडून दिलं होतं जनतेनं, राष्ट्रवादीचा म्हणून त्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून दिलं होतं. तेच बबनराव शिंदे शरद पवारांना सोडून जेव्हा महाविकास आघाडीसोबत गेले, महायुतीसोबत गेले, भाजपसोबत गेले, त्यावेळेला राष्ट्रवादीचा म्हणून ज्यांनी ज्यांनी त्यांना मतदान केलं त्या सर्व मतदारांचा त्यांनी पहिल्यांदा विश्वासघात केलेला आहे. त्याचबरोबर अभिजित पाटील मागच्या लोकसभेमध्ये हे अभिजित पाटील शरद पवारांनी त्यांना ताकद दिली आणि ताकद दिल्यानंतर त्यांच्या काही गोष्टी अडकल्या भाजपकडे, त्यावेळेला ते भाजपकडे गेले. म्हणजे अभिजित पाटलांनी सुद्धा सर्वसामान्य जनतेला भाजपकडे जाऊन विश्वासघात त्यांचा केलेला आहे जनतेचा. त्यामुळे त्यांचे गावच्या नेत्यांचे मालक हे जर जनतेचे विश्वासघात करतात, त्यांचंच अनुकरण गावातले नेते सुद्धा करत असतात. जसं की आता गावामध्ये दोन पार्ट्या होत्या मागच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतच्या, सर्वसामान्य जनतेमध्ये दोन गट तयार त्यांच्यामुळे झाले होते. सर्वसामान्य जनता आमने सामने येऊन दोन गटाला मतदान केलं होतं, एकमेकाचे विरोधक झालेले होते. परंतु हे सगळे विरोधक पॅकेजवर पॅकेजवर सगळे विरोधक एका ठिकाणी आले आणि ज्या ज्या जनतेनं त्यांना विरोधक मानून मतदान केलं त्या जनतेनं आता कुणाकडे बघायचं, तर त्या जनतेनं इमानदार चेहरा म्हणून बहुजन समाज पार्टीकडे बघितलं पाहिजे.
आपण बहुजन समाज पार्टीचा प्रमुख कार्यकर्ता म्हणून काम करत आहात तळमळीने, तर बहुजन समाज पार्टीच्या वतीने किंवा पक्षाच्या वतीने मतदारांना काय आव्हान करणार आहात मतदान करण्यासाठी?
बघा, या माढा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न जनतेची तसेच प्रलंबित आहेत. जसं की आता शेतकऱ्याचा प्रश्न, मला एक गोष्ट कळत नाही, शेतकऱ्याचा प्रश्न हा ठेवला जातो तसाच. शेतकऱ्याच्या प्रश्नाचं राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याचा प्रश्न कधी सोडवला जात नाही. ज्यांची देशावर साठ सत्तर वर्षे सत्ता होती तेच जनतेचे प्रश्न सोडवायला लागले, तेच शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायला लागले. मग साठ वर्षे त्यांनी काय केलं? हा सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न आहे. विकणाऱ्याच्या विकणाऱ्या नेत्याचं सोडून द्या, पण सर्वसामान्य जनतेच्या मनात प्रश्न आहे. साठ वर्षे ज्याच्या हातात सत्ता होती, उदाहरणार्थ बबनराव शिंदे पाच सहा वेळा निवडून गेले, तीस वर्षे त्यांच्याकडे सत्ता असताना अजून ते सत्ता मागत आहे.
हां,
म्हणजे किती वेळा दिली पाहिजे लोकांनी संधी त्यांना? तर माझं आव्हान आहे जनतेला की तुम्ही त्यांना संधी देऊन बघितलेली आहे, आता बहुजन समाज पार्टीला एकदा संधी देऊन बघा. तुम्ही उत्तर प्रदेशमधलं शिक्षण बघा, बहिणजीच्या काळात सी बी एस सीचं शिक्षण हे अवघ्या वर्षाची फी तीनशे रुपये होती, तीनशे चारशे रुपये.
बर.
क्वालिटी दर्जेदारचं शिक्षण बहिणजींनी मोफत दिलेलं आहे. तर ह्या का ह्या ह्यांच्या तीस चाळीस वर्ष शिक्षण ज्यांना संधी मिळाली त्यांनी शिक्षण महाग करून टाकलं, त्यांनी रोजची महागाई वाढवली, त्यांनी बेरोजगारासाठी काहीच केलेलं नाही. मग अशा जे महागाईने त्रस्त आहेत, जे बेरोजगार आहेत, ज्यांना नोकरी मिळत नाही, जे सामाजिकदृष्ट्या पीडित आहेत, अशा सर्व स्वाभिमानी जनतेला आम्ही आव्हान करेन की बहुजन समाज पार्टीच्या एक नंबरच्या चिन्हासमोरील हत्ती या चिन्हाचं बटन दाबून बहुजन समाज पार्टीला एक संधी दिली पाहिजे की जनतेनं त्यांना आजाला, नातूला, नातूच्या पोराला अशा जर संधी देत गेली तर जनतेचा हालच होणार आहे. ही सगळी गोष्ट स्वाभिमानी जनतेला माहिती आहे. आता स्वाभिमानी जनतेला पर्याय नव्हता मागच्या वेळेला, जरी असला तर तेवढा ताकदीने ती लढला गेला ना. पण आता स्वाभिमानी जनतेला एक खूप चांगला पर्याय आलेला आहे, त्यामुळे पर्याय जनता त्या पर्यायाचा उपयोग करेल असं जनतेला मी आवाहन करेन.
शेवटचा प्रश्न असा आहे की बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे हे उभा राहिलेले आहेत. ते प्रत्येक वेळेस सांगतात की मला एक बार चान्स द्या की आमदारकीचा, याबद्दल काय सांगू शकाल का थोडं?
<laughs> अहो, किती वेळा जनतेने संधी द्यायची त्यांना?
बबनदादालाही एकदा तीस वर्षे दिली होती.
तीस तीस वर्ष ज्यांचा बाप ज्यांचा बाप तीस तीस वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करतो, त्यांचा मुलगा अजून एकदा एकदा संधी मागतो.
मग जनतेला प्रश्न पडला पाहिजे की किती वर्ष तुम्ही निवडून आल्यावर आमचे प्रश्न सोडवणार आहे? तर हे किती जर वेळा निवडून आले तर जनतेचे प्रश्न सोडवणार नाहीत, कारण प्रश्न ठेवणे ही त्यांचा धंदा आहे. त्याच प्रश्नाचं ही सर्व लोक, प्रस्थापित लोक राजकारण करत असतात. म्हणून स्वच्छ आणि निर्मळ चेहरा म्हणून तुम्ही बहुजन समाज पार्टीकडे बघितलं पाहिजे. ही सगळी बनवाबनवी या मतदारसंघामध्ये झालेली आहे. इमानदार लोकांचे बैमान नेते जे आहेत ती तुम्हाला सगळीकडे दिसतील. ते कधी ते सगळे पॅकेजवरचे आहेत. ते कधी तुम्हाला राष्ट्रवादीत दिसतील, राष्ट्रवादीतले सेनेत जातील, सेनेतले मनसेत येतील, मनसेतले रा परत भाजपमध्ये जातील. हे सगळे सगळे एकच आहे लोक, एकच लोक आहेत, ज्यांची त्यांची पार्श्वभूमी सगळ्यांची एकच आहे. जनतेला ही फसवण्याचं काम करत असतात. तुम्ही त्या पदयात्रेमधला, रॅलीमधला, सभेमधला कोणता एक नमुना घ्या आणि त्याला विचारा की तुमचं खरंच ह्या ज्याच्या सभा ऐकायला आला आहे त्याच्यावर तुझं खरंच प्रेम आहे का? तर त्याच्यावर त्या जनतेचं खरंच प्रेम नसतंय, त्यांच्याजवळ असणाऱ्या पैशावर त्याचं प्रेम आहे. म्हणजे माणसांना त्यांची हितच हार झालेली आहे की त्यांना भाड्यानं लोक, विकत लोक घेऊन पदयात्रेमध्ये आणावे लागतात. सभेत खाली बसायला माणूस त्यांना विकत आणावा लागतोय. हितच त्यांची नैतिकदृष्ट्या हार झालेली आहे. तर <clears throat> बहुजनांच्या माणसांना, बहुजनांच्या लेकरांना बहुजन समाज पार्टी ही खूप मोठी चांगली संधी आहे. यांच्या माध्यमातून आपल्याला परम आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी आणि सुनीलजी डोंगरे प्रदेश अध्यक्ष आहेत, यांनी स्वाभिमानी जनतेला, माढा विधानसभेतल्या जनतेला एक पर्याय दिलेला आहे, जे या सर्व प्रस्थापित लोकांचे पीडित माणसं आहेत, पीडित मतदार आहेत, या सर्व मतदारांना एक चांगला पर्याय दिलेला आहे. आणि ह्यांची बनवाबनवी जी आहे की या पक्षातून त्या, त्या पक्षातून ह्या, यांची इमानदारी जनतेने का तर तपासली पाहिजे का नाही? तर आता जी इमानदारी तपासायची वेळ आलेली आहे, त्यांची बनवाबनवी ओळखण्याची वेळ आलेली आहे. आणि मी सर्व जनतेला आवाहन करतो की जनता सगळी सुशिक्षित आहे, त्यांना बटन दाबायला जाताना त्यांनी विचार केला पाहिजे की ज्यांना तीस तीस वर्ष संधी दिलेली आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे ज्या लोकांची लायकी नाही लोकांचा विकास करण्याची, ती लोक पैशाच्या जीवावर लायकी प्रस्थापित करायचं काम करत आहेत. तर जे पैसा वाटतात, भाड्यानं लोक आणतात, हिथंच त्यांची नैतिकदृष्ट्या हार झालेली आहे. आणि या ठिकाणी बहुजन समाज पार्टी ही चांगला मजबूत पर्याय या माढा विधानसभेमध्ये लोकांच्या समोर आलेला आहे. लोकांनी बहुजन समाज पार्टीच्या सोबत उभा राहून एक चांगलं प्रतिनिधित्व करण्याची संधी जनतेनं बहुजन समाज पार्टीला दिली पाहिजे.
तर ही आपण पाहिली आहे माहिती, विधानसभेसंदर्भात चर्चा केली आहे. तर माढा विधानसभेचे बहुजन समाज पार्टीचे माढा विधानसभेचे अध्यक्ष नितीनजी गायकवाड यांच्यासोबत बहुजन समाज पार्टीचे सविस्तर आणि इतर विधानसभेसंदर्भात चर्चा केली आहे. तर यांचं असं मत आहे की बनवा बनवी आहे राजकारण.